तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्याची सुरुवात करणार आहोत आपण. आमच्या Kolhapur आत एक नवीन हॉटेल झालेलं आहे, हॅाटेल भुताचा अड्डा. हॅाटेल भुताचा अड्डा ना, ते आपले परममित्र आहेत मस्तपैकी Rahul sawant म्हणून, त्यांचं Hotel सात बारा होतं आणि त्यांनी आता नवीन हॅाटेल भुताचा अड्डा एक नवीन हॉटेल चालू केलेलं आहे. तिथं आम्ही भेट द्यायला चाललेलो आहे. मी आहे असं मस्तपैकी संदीप भाऊ आहेत, मागं आमचा अमित भाऊ, आम्ही तिघजण चाललोय. तिथं जाऊन आपल्याला जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. जेवण कसं आहे काय आहे ते एकदा राहुलदांचा फोन आला होता, म्हटलं जेवण कसं आहे काय आहे ते एकदा बघून या, त्यासाठी आम्ही तिकडे चाललोय. तर आपण तिथं जाऊन पहिला जेवण कसं आहे काय आहे कशा पद्धतीनं आहे हे तुम्हाला मी नक्की सांगतो. आणि जेवणाची त्यांची क्वालिटी चांगलीच असेल, कारण का सात बाराला आम्ही ह्याच्या आधी भेट दिली होती. आता त्यांनी नवीन चालू केलंय, तर तिथं जाऊन आपण एकदा भेट देऊ आणि तिथलं जेवणाचा आस्वाद कसा असतो काय असतो हे तुम्हाला मी नक्की सांगतो. तिच्या साईडनं आला की नाही आपल्याला उचगावची कमान लागते, तिथनं आपल्याला डाव्या साईडला वळायचं आणि त्या साईडला गेल्यानंतर इकडं पुढे मॅगडी लागत्या, त्या मॅगडीच्या थोड्या अंतरावर असणारं ते हॉटेल आहे. मजल दर मजल करत आम्ही हॅाटेल भुताचा अड्डा या ठिकाणी पोहोचलोय. आता ह्यो दादा आम्हाला पार्किंगची सोय लावून देतो म्हणालाय. आता इथं पार्किंग आहे, इथं आता आम्ही गाडी घालणार. हे हॉटेल आहे भूताचा अड्डा. आता आज जाऊन बघूया आपल्या जेवण कसं काय आहे काय कशा पद्धतीनं आहे. नवीन थीम काहीतरी आहे, त्यासाठी चालू आहे आम्ही. आणि आम्ही हॉटेल भूताच्या अड्ड्यावर पोहोचलेलो आहोत. हे असं त्यांचं हॉटेल आहे आतमध्ये, हे त्यांचा बोर्ड आणि आतमध्ये गेल्यानंतर ही अशी त्यांची एंट्री, मस्त अशी एंट्री केलेली आहे. असं पूर्ण हॉरर थीम केलेलं आहे बरं का, मस्त. असे दोन हत्ती ठेवलेत, त्या साईडला लहान मुलांना खेळण्यासाठी जागा त्यांनी केलेली आहे. छान केले राहुल दाना. बघू आतमध्ये गेल्यावर काय काय असतंय ते.
बघा गेल्या गेल्या अशी बाई कशी बघा, हात कशी करते बघा बाई. बाप रे, म्हणजे सगळे आहेत ना, सगळे भूताचे चित्र आहे तिकडं. आणि ह्यामध्ये इकडं लहान मुलांना खेळण्यासाठी मस्त असं ॲम्बियन्स केलेला आहे, छान आहे. हे असे चित्र बघा कसे आहेत भूताचे चित्र. हॅाटेल भुताचा अड्डा म्हणजे भूता असणारच हो, या अशा पद्धतीनं. आणि आमच्या गावचं एक भूत बघा काय करले, गावचं भूत बघा. लहान मुला लहान मुलांसाठी गाडी आहे, तिथं ह्यो गाडीवर बसला, ह्यो म्हणा, ह्यो बघा, ह्यो ह्यो कार्यकर्ता, ह्यो कार्यकर्ता संदीप भाऊ बघा, ह्यो बघा केवढी लहान आहे बघा, लहान मुलांसाठी गाडी ठेवल्या आणि हिनी इथं तर बसून फोटो काढाल्यात. हा असं असते रे. बघा किती लहान गाडी आहे बघा की. हे भूताच्या अड्ड्यावर ही खरी दोन भूत आहेत बघा, हा एक भूत आणि हा एक भूत. लोकांना भीती वाटते त्या लोकांसाठी त्यांनी सूचना दिलेली आहे. ज्या लोकांसाठी हृदयविकाराचा त्रास असेल किंवा काय असेल, हे सगळं वाचायचं आणि मगच आतमध्ये जायचं, अशी त्यांची प्रोसिजर आहे. सुरुवातीला दो दोनशे रुपये त्यांनी भरून घेतात इथं काउंटरला, हातामध्ये बँड देतात. ते बँड दिल्यानंतर आपल्याला आतमध्ये प्रवेश असतो. आतलं सगळं पूर्ण बघायचं आणि आपण जेवण जे जेवतो त्यामधनं ते पूर्ण मायनस करतात, अशी त्यांची सिस्टीम आहे. चांगली सिस्टीम आहे, पण एक वेगळी थीम काहीतरी केलेली आहे हॅाटेल भुताचा अड्डामध्ये. आपण एकदा इथं आला ना, आवर्जून भेट द्या, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि <clears throat> अशा पद्धतीने एंट्री झाल्या, गेल्यानंतर बघा भूत कसं करते. अरे बापरे, डेंजर आहे, डेंजर आहे. वाव सुंदर. हे बघा खोपडी, खोपडी इकडं आतमध्ये स्मशानात राहणारा राजा, स्मशान राज. काय विषय आहे? अरे बापरे, ऐ गो, कसा आहे, कसा आहे, खतरनाक ना. बापरे, इथं बघू, असं पूर्ण भूताचं सीन पूर्ण केलेलं आहे इथं. चटकीन चटकीन कसे आहे चटकीन. रात्रीचं कोण झोपायला येणार असाल तर हिच्यासोबत झोपू शकताय. कसे आहे बघा.
ज्यांना ज्यांना झोप लागत नाही ना त्यांच्यासाठी. इथं गेल्यानंतर पुढं हो का हात वगैरे कट करून ठेवलाय. हा कार्यकर्ता बघा काय करायलाय. सगळे हात वगैरे कट करून ठेवलेले आहेत सगळे. अशी विहीर केलेली आहे. याचं छानसं बाळ आहे इथं मस्त. छान आहे, चांगला आहे. असे वर सगळे असे वेगवेगळे टॅटूज असतात ते केलेले आहेत. इथे गेल्यानंतर life is nothing without friendship, मैत्रीवरचा एक संदेश दिलेला आहे तिने, एक चांगला संदेश दिलेला आहे. आणि झाड आहे, ते दोघंही डेड अवस्थेत आहेत. अशा पद्धतीचं एक सीन आहे इथं. पुढे गेल्यानंतर असे वरचे सगळे स्टॅच्यू आहेत, पूर्ण भूताचे सगळे स्टॅच्यू छान आहेत ते. इकडे बघा इथं मस्त. हा बघा कसा आहे कार्यकर्ता, बरा आहे का? खोपडी वगैरे सगळी ठेवलेली आहे. इथं बघा, इथं कशी थांबले बघा. अरे बापरे. <laughs> काय म्हणते, कशा आहे? विचार करा, प्रत्यक्षात लाईफमध्ये एकटा असताना जर अशा कोणतरी माणसं गाठ पडली तर काय होईल माणसांचं. इथं तर बघा सगळ्यांचे हात पाय सगळी पूर्ण कापून ठेवलेले आहेत. इथं हात पाय सगळी कापून ठेवलेले आहेत. काय सीन असेल बघा. अरे बापरे, अबा डेड बॉडी पूर्ण कबरमधनं बाहेर येते, त्याचा सीन आहे तो. आणि इथे एक सीन केलेला आहे, ती वर जाते आणि खाली येते. आता ते बंद आहे ऍक्च्युली, पण तो एक सीन आहे तिथं. दार तर उघड, दार तर उघड. दार उघडल्यानंतर काय होतं तर हा कार्यकर्ता दिसतो. अरे बापरे, हलतो बघा कसा.
हा, अच्छा अच्छा, दार उघडल्यानंतर वा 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 वा, छान छान छान, उत्तम उत्तम केलेला आहे. हे बघा कसं आहे, छान छान आहे ना. संपूर्ण भूताचं सगळं बघून का नाही आम्ही मेन हॉटेलमध्ये एंट्री करणार होतो. जाताना पण अशी भूतचा भूतं दिसत होती, वेगवेगळ्या पद्धतीची, वेगवेगळ्या टाईपची. आणि मग आम्ही आतमध्ये एंट्री केल्यानंतर का नाही तो सीन हा वेगळाच होता. खतरनाक म्हणजे खतरनाक हो, विषय नॉट. आतमध्ये गेल्यानंतर अशी सगळी भूताची सगळी भित्तिचित्र होती. आतमध्ये एक ट्रक उभारला होता जिथं आपला प्रॉपर पद्धतीचा बड्डे वेगडे असेल तर तिथं आपण साजरा करू शकतो. आणि त्यातला आतला ॲम्बियन्स त्यांनी एवढा उत्तम पद्धतीचा बनवला होता की नाही विचारूच नका. खरंच क्वालिटी म्हणजे क्वालिटी होती. हा वरून घेतलेला सीन आहे. वरून घेतल्यानंतर की नाही हा असा अशा पद्धतीनं आपल्याला दिसतो. आम्ही काय केलं होतं, खालच्या साईडला त्यांना ब बसण्याची व्यवस्था आणि वर फॅमिली सेक्शन अशा पद्धतीने व्यवस्था केली होती. आम्ही ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला फॅमिली कमी होते, त्यामुळं आम्ही तिथं गेलो आणि असं आतमध्ये जाऊन मस्त बैठी व्यवस्था केली. गेल्या गेल्या पहिला की नाही मेनू कार्ड बघितलं बघा. मेनू कार्ड बघून घ्या तुम्ही पण. सूप, चायनीज स्टार्टर, स्टार्टर तंदूर आणि स्पेशल स्टार्टर असे वेगवेगळे आयटम त्यांच्याकडे मिळतात. आतमध्ये गेल्यानंतर पहिला मेनू कार्ड बघितल्यावर आपल्याला कळतं, म्हणजे मेन कोर्समध्ये आपल्याला मग चिकन वेगळं असतं, मटन वेगळं असतं, राईसचे प्रकार आहेत, पराठा आहे, रस्सा आहे, रोटी आहे. विषय not, quality म्हणजे क्वालिटी. पण थाळी पाहिलं असेल थाळी, बिर्याणी पाहिलं असेल बिर्याणी, कोल्ड्रिंक वगैरे आहेत तिथं मस्त. हे अशा टाईपचं त्यांचं मेनू कार्ड आहे, छान आहे. हॅाटेल भुताचा अड्डा.
ताटं आलेले आहेत त्या ठिकाणी.
आमची तीन ताटं सांगितली होती.
हा बघा कसे ताट, खतरनाक
चिकन आहे, मटन आहे ना.
मस्त. यथेच्छ. नंतर रस्सा आलाय, हा तांबडा रस्सा. भाकरी बघा, काही ठिकाणी रोटी मिळते, आम्हाला भाकरी लागते त्यामुळे आम्ही भाकरी घेतल्या. मस्त आहे. हे असं मस्तपैकी चिकन आहे, हे मटन आहे, रस्सा आहे, हा पांढरा रस्सा मस्त मस्त. आणि आम्ही जेवणाचा आस्वाद चालू केलेला आहे. मस्तपैकी भाकरी, असं मटन, असा रस्सा त्यांनी लागल तसं देतात मस्त. हा तांबडा रस्सा
विदाऊट कट दे.
क्वालिटी मस्त आहे, मस्त म्हणजे मस्त आहे. हे मटण आहे, हे चिकन आहे, हा कांदा दिला आहे, हा पांढरा रस्सा आणि हा तांबडा रस्सा. हे असं मस्तपैकी त्यांना सांगितलं आळणी रस्सा जरा पाहायला आहे, त्याने आळणी रस्सा आणून दिला आपल्याला. त्याची पण चव आपण बघूया, कारण का आपल्याला आळणीशिवाय मजा नाही हो. आळणी पण आणून दिलं त्याने. इकडे तांबडा रस्सा, मटन, चिकन आणि इकडे संदीप भाऊ आपले जेवतायत, अमित आहे. आणि इकडं छानपैकी मस्त अमिताभ बच्चन आणि मस्त श्रीदेवी गाण्यांचा आस्वाद घेताना आणि असा मी जेवालोय. जेवणाची सुरुवात केल्यापासून की नाही मस्त आणि यथेच्छ क्वालिटी वाटली. कांदा आपल्याला म्हणाल तेवढं मिळाला. संदीप भाऊ काय म्हणतात बघा,
पांढरा रस्सा चांगला आहे, तांबडा बी चांगला आहे. छान आहे, छान.
बेस्ट आहे.
मटणाची क्वालिटी उत्तम आहे. रस्सा पण छान आहे.
काय घेतलाय सा?
मटन स्पेशल यांची आ- आ- अड्डा थाळी छान आहे, मस्त आहे.
छान आहे. जेवणाची क्वालिटी खरंच चांगली आहे. ग्रेव्ही वगैरे अगदी व्यवस्थित केलेला आहे. चिकन म्हणा, मटन म्हणा, प्रॉपर शिजलंय, त्यामुळं हरकत नाही. तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या इथं, चांगला आहे, बेस्ट आहे.
सात बारापेक्षा भारी आहे.
हां, हे आता स्वा हॉटेल सात बारापेक्षा कितीतरी पटीनं चांगलं आहे, मस्त आहे. आणि भाकरी झाल्यानंतर मस्तपैकी जिरा राईस. हा जिरा राईस असतो फक्त ताटाला, ताटाला जिरा राईस असतो.
नाही तर मग कुठला पण भेटेल.
दुसरा दे ना, आण ना.
इंद्रायणी आणू?
आळणी आहे का आळणी?
शेवटला इंद्रायणी राईस मिळतो आपल्याला ताटाला. काहींना जिरा राईस पाहिजे असेल तर जिरा राईस पण मिळतो. घाल,
त्याचं फिटिंग
छान मस्त. हा भावान दिले बघा. बस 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 बस. अरे वा अरे वा, इंद्रायणी. हा इंद्रायणी राईस, त्यामध्ये हा अळणी राईस.
तुम्हाला देऊ का?
ठीक आहे त्यात.
अळणी टाकले ना अळणी राईस तयार होतो.
कोकला विचार नाही आळणी राईस.
छान आहे, मस्त आहे,
होय,
क्वालिटी आहे.
कोकला विचार नाही आळणी राईस.
जेवण मटण व्यवस्थित शिजले, हाडं बिडं सेपरेट झाल्यात. इंद्रायणी राईस असल्यामुळं क्वालिटी आहे. तांबडा रस्सा अजून प्यायचा आहे मी. मटणाची ग्रेव्ही फक्त राहिल्या. चिकन सपवलोय, पांढरा रस्सा पण सपवला. म्हणजे एकंदरीत जेवण खूप छान आहे. तुम्ही इथं आला तर काय हरकत नाही.
जेवण प्रॉपर आहे, सपक आहे, विशेष म्हणजे चांगलं वाटेल तुम्हाला पण. आणि एक वेळ नक्की भेट द्या हॅाटेल भुताचा अड्डा इथं. आणि आता एवढं तुम्हाला दाखवतोय तर माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, फॉलो करा, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आणि बघायला मिळतील. त्यामुळं आता भात खातो, व्हिडिओ करून आता कंटाळा आला. ओके, चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. धन्यवाद.
इंद्रायणी घे.
नमस्कार मंडळी, आता आमचं जेवण झालेलं आहे हॉटेल भूताच्या अड्ड्यामध्ये आणि आपले मित्र परममित्र जे सात बारा हॉटेलचे मालक होते, आज बऱ्याच दिवसानंतर ते आम्हाला गाठ पडलेले आहेत आणि त्यांच्याकडून आपण एकदा विचारून घेऊया, कारण आम्हाला तर जेवण उत्तम वाटलं, छान वाटलं.
धन्यवाद.
तुम्ही पण एकदा कधीतरी इथं आला, मस्तपैकी उजळाईवाडीच्या समोरच आहे, मॅगडीपासून अगदी थोड्या अंतरावरच आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी जेवण आहे आणि भात एक नंबर म्हणजे एक नंबर वाटतो. तर तुम्ही इथं आला तर इथं भूताच्या अड्ड्याला नक्की भेट द्या. चांगली कन्सेप्ट राहुलदानी केलेली आहे. राहुलदा काय म्हणतात बघा एकदा.
सातबाराला दादांसारख्या बऱ्याच आमच्या सातबारावर प्रेम करणाऱ्या ग्राहक वर्गानं आम्हाला पाच सहा वर्ष प्रचंड प्रतिसाद दिला. तर दादांसारख्याच आमच्या चाहत्या ग्राहक ग्राहक वर्गांची अपेक्षा होती की ट्रॅडिशनल दादा खूप केलं, आता थोडंसं मॉडर्न काहीतरी करा. सातबाराला नुसतं मटन भाकरी किंवा मटन चपाती मिळतं, तांबडा पांढरा रस्सा मिळतो, तर आम्हाला चायनीज, पंजाबी, तंदूर एका ठिकाणी खायचं असेल तर अशा कॉन्सेप्टच्या दृष्टीनं थोडी नवीन थीम, जे यंग जनरेशन आहे त्यांच्यासाठी ही नवीन थीम, थोडी मॉडर्न थीम आणि एकाच छताखाली महाराष्ट्रीयन फूड आणि चायनीज, पंजाबी, तंदूर, बिर्याणी, कबाब एकाच छताखाली देण्याच्या उद्देशानं आपण भूताचा अड्डा ही नवीन कॉन्सेप्ट थीम रेस्टॉरंट सुरू केलेला आहे. या रेस्टॉरंटलाही मायबाप ग्राहकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आता अ, ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत सात भूता सातबारावर प्रेम केलं त्या लोकांनी भूताच्या अड्ड्याला एकदा अवश्य भेट द्या. इथला ॲम्बियन्स आणि इथली जेवण क्वालिटी एकदा अवश्य अनुभवून बघा. धन्यवाद.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, छान आहे, उत्तम आहे. जेवणाची क्वालिटी तुम्हाला नक्की आवडेल, मस्त आहे. फॅमिली सह फॅमिली तुम्ही येऊन इथल्या हॉटेल भूताच्या अड्ड्यामध्ये एकदा नक्की भेट द्या. धन्यवाद. धन्यवाद.